मित्रांनो नमस्कार. निवडणुकीदरम्यान महायुतीने आपल्या घोषणापत्रामध्ये जी काही लाडकी बहीण आहे तर ती लाडक्या बहिणीचं जे काही मासिक अनुदान जे दिलं जातं महिलांना, तर त्या अनुदानामध्ये 1500 रुपयावरून 2100 रुपयापर्यंत वाढ करणार असल्याची घोषणा केली होती. सोबतच शेतकऱ्यांना कर्जमाफी देणार अशीही घोषणा केली होती. लाडक्या बहिणीसाठी 46,000 कोटीची तरतूद लागत होती, मात्र आता त्याच्यामध्ये जर 600 रुपयाची वाढ केली आणि त्याचा प्रत्यक्ष लाभ देण्यास जर सुरुवात झाली तर त्याच्यामध्ये गठीत होणाऱ्या नव्या सरकारवर हे खूप मोठं आव्हान राहणार आहे. आधीच राज्यावर 9 लाख कोटी रुपयांचं कर्ज आहे आणि त्यातच ही लाडक्या बहिणीच्या अनुदानामध्ये 1500तून 2100 रुपयापर्यंत जर वाढ केली तर त्याच्यावर पुन्हा तो आकडेवारी वाढून 55 ते 58 हजार कोटी रुपयापर्यंत ही वाढ होणार आहे. सध्या राज्यावर जे काही 9 लाख कोटीचं कर्ज आहे तर हा कर्जाचा डोंगर 5%च्या वरती वित्तीय तूट गेली की राज्यांचं मानांकन कमी होत असतं आणि महसूल वृद्धी कशी करायची हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे आणि येणाऱ्या सरकारसमोर ते सगळ्यात मोठं आव्हान असेल. जाहीरनाम्यात जे जे त्यांनी आश्वासनं दिली ती द्यावी लागणारच, म्हणजे आता ती देणार की नाही देणार हाही एक प्रश्न होता. मात्र लाडकी बहीण योजना जर सुरू ठेवायची असेल तर त्याची पुन्हा अर्जाची परत एकदा छाननी केली जाईल अशी एक शक्यता वर्तवली जात आहे. आणि अपात्र महिलांना सुद्धा निधी दिला जातोय तर त्याच्यामध्ये कशी जास्तीत जास्त कपात करता येईल हा प्रश्न सुद्धा सरकार समोर आहे. म्हणजे निवडणुकीचा डाव आता साधून पूर्ण झालेला आहे आणि ज्या काही 2 कोटी 40 लाखांच्या आसपास ज्या काही लाडक्या बहिणी आहेत तर त्याच्यामधील उत्पन्न मर्यादा 2 लाखापर्यंतची किंवा इतर कारणामुळे यातील अपात्र जास्तीत जास्त कशा ठरवता येईल याच्यावर सरकारचा भर राहणार आहे. बरेच न्यूज पोर्टल, न्यूज चॅनल खोट्या बातम्या देत आहेत की लाडक्या बहिणीच्या खात्याला आज रात्री 2100 रुपये जमा झाले, उद्या परवा जमा होणार, या बँकेची खाती चालणार नाहीत, त्या बँकेची खाती चालणार नाहीत. तर अशा चॅनल्सवर विश्वास ठेवू नये. जी काही रेप्युटेड किंवा विश्वासपात्र चॅनल असतील तर अशाच चॅनलची माहिती आपण घेतली पाहिजे. असे चॅनल्स आपल्याला खोटी माहिती देणारे दिसून येत असतील किंवा न्यूज पोर्टल दिसत असतील तर तिथे बाजूला असलेल्या 3 टिंबावर क्लिक करून त्यांचे रिपोर्ट करा की जेणेकरून अशा गोष्टींना आळा बसेल. तुम्हाला काय वाटतं ते कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.